मिळालं ते यशाच्या खाली किती माणसांनी आपली कामं केलेली आहेत ते आपल्याला कदाचित पुढच्या पिढीला लक्षात येणार नाही. म्हणून मी आवर्जून वसंतरावच्या त्या कामाचा उल्लेख करतो. वसंतरावांना मी खूप जवळून पाहिलेलं आहे. गेले 20 वर्ष आमचं प्रेम राहिलेलं आहे. इथे आलो की हक्काने गाडीतून उतरवणार, हट्ट करणार. तिरंगा हॉटेल त्यांचं बसण्याचं ठिकाण, भेळ खायला घालणार, मिसळ खायला घालणार, चहा पाजणार. राजकारणाची भारी आवड साहेबांना. सगळं विचारून घेणार, माझ्या मनात काय आहे, राज्याच्या काय चाललंय, त्यांच्या मनात काय आहे, सहकाऱ्यांचं काय चाललंय, या सगळ्या गोष्टीमध्ये पारंगतता होती त्यांच्यामध्ये. परंतु ते बोलकं व्यक्तिमत्व आता कळंबच्या स्टँडवर आम्हाला पाहायला मिळणार नाही. गेले आपले वसंतराव, आजारपण आलं, गेले, पण एक चांगलं व्यक्तिमत्व गेलं. पण कधी कधी ते एकदम बिळस्त पण होते, बिंदास बोलायचे तोंडावर काही एकदम, म्हणजे त्यांना जे पटलं नाही ना सरळ सांगून मोकळे व्हायचे. आणि सरळ सांगून मोकळे होणारी माणसं मला आवडतात, तसंच पाहिजे. हल्ली सगळं सगळं गोड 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 चांगलं नाही वाटत बाबूराव, अशी माणसं लागतात. जुनी माणसं ही हुशार होती, त्यांचं त्यांच्याकडे त्या कामाची कार्याची ओळख होती. अशी माणसं समाजाला हवी आहे. हल्ली काय झालंय, सगळेच पक्ष आपल्याला पाहिजे, सगळीच माणसं आपल्याला पाहिजे, पण कर्तव्याचा असलेला व्यवस्थापनाचा अर्थ कशाला म्हणतात, सचोटी कशाला म्हणतात, एखादी बाजू लढवायची म्हटलं तर ते खांद्यावर घेऊन कशी लढवायची हे वसंतरावकडून शिकण्यासारखं होतं. जुनी माणसं आता कमी होत चालली. वसंतरावच्या जाण्याने जे दुःख झालंय त्या दुःखामध्ये आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी येता येता मला रवींद्र येताप यांचा फोन आला, म्हटलं दादा कुठे चालले? मी म्हटलं काय नाही, मी चालले वसंतरावांना तिथे त्या ठिकाणी श्रद्धांजली व्हायला. म्हटलं नवी मुंबईला यायचं होतं पण मला आज येता नाही आलं, मला उठायला उशीर झाला. तर आदरणीय रवींद्रजी येताबे साहेबांनी निरोप दिलाय, तो आपल्या समोर ठेवतो. इथे कुलस्वामी कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आमचे चेअरमन आणि सर्व आमचं संचालक मंडळ असेल. विशेषत्वाने हा नातेसंबंध फार मोठा आहे. जयवंतराव बोलल्याप्रमाणे आमच्या तालुक्यामध्ये मग हे नेरकर असतील, लेंडे असतील, ही जी सगळी मंडळी जी आहे, दरंदळे असतील, हा नातेसंबंध मोठा वटवृक्ष आहे आपल्या सर्वांच्या वतीने. खरं जुन्नर आणि आंबेगावमध्ये खरं लाईन आहे, फक्त सिंगल लाईन, एक बांध आहे. नाही तो बांध बाजूला केला तर जुन्नर आंबेगावमध्ये काही फरक नाही, आपण एकमेकांचे आहोत. आणि म्हणून या दुःखामध्ये आपल्या सर्वांच्या वतीने, पुणे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आणि आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने मी भावपूर्ण आदर व्यक्त करतो. आदरणीय साहेबांची आणि वारकरी व्यासपीठाची आणि आपल्या सर्व जनसमुदायाची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर अशा वेळेला इथून निघणं चुकीचं आहे, परंतु शेवटी इथे सुद्धा खूप सारी लोक सकाळपासून बसून आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांची.